ऐतिहासिक विजय. 92 वर्षाच्या कसोटी क्रिकेटमध्ये इतिहासात पहिल्यांदाच घडली अशी गोष्ट. भारतीय संघाने दोन सामन्याच्या कसोटी मालिकेतील पहिल्या कसोटी सामन्यात बांगलादेशचा तब्बल 280 धावांनी पराभव केला आहे. भारताने बांगलादेशला विजयासाठी 515 धावांचे आव्हान दिले होते आणि 234 धावांवर बांगलादेशला ऑलआउट करत कसोटी मालिकेत 1-0ने आघाडी घेतली आहे. रविचंद्रन अश्विनच्या 6 विकेटच्या जोरावर भारताने दुसऱ्या डावात एकतर्फी दबाव आणला. भारत आणि बांगलादेश यांच्यातील पहिला कसोटी सामना टीम इंडियाच्या मोठ्या सहजतेने जिंकला. भारताच्या विजयात रविचंद्रन अश्विनची महत्त्वाची भूमिका होती. आर अश्विनने पहिल्या डावात शतक झळकावत महत्त्वाचा डाव सावरला होता आणि दुसऱ्या डावात विक्रमी 6 विकेट्स घेत भारताला ऐतिहासिक विजय मिळवून देण्यात मोलाची भूमिका बजावली होती. बांगलादेशला हरवून भारताने कसोटी क्रिकेटमध्ये मोठी कामगिरी केली आहे. भारतीय क्रिकेट संघाने 1932 साली कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण केले. तेव्हापासून भारताने एकूण 580 सामने खेळले आहेत. 92 वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदाच टीम इंडियाने पराभवापेक्षा जास्त विजयाचा आकडा गाठला आहे. बांगलादेशचा पराभव करून टीम इंडियाने कसोटी क्रिकेटमधील 179वा विजय संपादन केला आहे, तर संघाला 178 सामन्यात पराभवाचा सामना करावा लागला आहे. आतापर्यंत भारतातील कसोटी क्रिकेटच्या 92 वर्षाच्या इतिहासात असे घडले नव्हते. भारताने 222 सामने अनिर्णित खेळले आहेत, तर भारताचा एक सामना रद्द देखील झाला आहे.